काय या कावळ्याचा करतलं? अरे, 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 अरे. ही बाई, वाटेल असं मासे घेऊन चालाक लागले का हे कावळे तशी पिडतात आणि पाचका तशी पिडतात. हो, माशांका नुसते घिरटे घालीत राहतले. कसं बाई यांच्या पुढे चालायचं काय कळणार नाही. बोलता बोलता खालच्या वाट दिलंय खरा, कोणच कशी दिसलं नाही. गे मावशे, गे ताई, गे परमिनी, खडे गे असं मासे वय बा, मासे घेऊन इले गे. ताजे ताजे मासे असत, इंग असत, पाचई असत, सर्ग असत, तारली वये तसले मासे होत. बापा सकाळी सकाळी बापूस माझोर कापणेक गेलो आणि मासे घेऊन इलो. माका सांगल्यान कुमुदा जा आणि मासे विकून ये म्हणान. पहिला आधी माझ्या देवाक फुल घातलंय आणि नंतर हे मासे विकू गेलं. कोणच कशी वाटत दिसलं तर मा काय कळणार नाही. गे मात्रेकारणी असं काय गे खडे रे गेली मात्रेकारी. अगं मी यायला कुमुदीला कुमुद माझ्याकडले मासे घेतल्याशिवाय राहून ना. गेली खडे राना बिनात गेली नाही. मा काजी बिजी लागले असतले लोकांचे, काय सांगा गेलं ना. हो बेगना गे हयच बसतोय. ए बाबू तुका सांगतोय, जा घराकडे जाऊन सांग. जा म्हणे मासेवाले येले म्हणे, सांग म्हणे मासे खातय मा. ए मासे खातय मा. आ कड येतलो होयो का भाजलेलो होयो मासो माका सांग. आ बांगडो बरो भाजलेलो होयो, भाजलेलो बांगडो बरो खातलो. आ बेगना या गे, मी हयत बसतोय. बापूस बाजू घराकडे वाट बघित असतो. बेगना या सुंगट बोंबील घेतास काय गे मावशे मावशे. सुंगट बोंबील घेतास काय गे मावशे मावशे. तुमच्यासाठी हे बघ आणलंय ताजे मासे. तुमच्यासाठी हे बघ आणलंय ताजे मासे. अरे अरे ते बावले आपी आपी ए आपी खडेला गेला. अरे अरे ते बावले आपी आपी तुझ्यासाठी हे बघ आणलंय ताजो खापी. तुझ्यासाठी हे बघ आणलंय ताजो खापी. सुंगट बोंबील घेतास काय गे मावशे मावशे. तुमच्यासाठी हे बघ आणलंय ताजे मासे. अरे अरे वळा वळल्या बापू बापू ए बापू खडेला गेला. अरे अरे वळा वळल्या बापू बापू तुझ्यासाठी ताजो सर्गो कापू कापू. तुझ्यासाठी ताजो सर्गो कापू कापू सुकट बोंबील घेतास काय गे मावशे मावशे, तुमच्यासाठी हे बघ आणले ताजे मासे. अरे अरे वळा वैल्या ताजी ताजी ए ताजी. अरे अरे वळा वैल्या ताजी ताजी, तुझ्यासाठी हे बघ आणले मोळी ताजी, तुझ्यासाठी हे बघ आणले मोळी ताजी. सुकट बोंबील घेतास काय गे मावशे मावशे, तुमच्यासाठी हे बघ आणले ताजे मासे, ताजे मासे, ताजे. अरे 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 अरे.